नमस्कार. चिंचवाड गावातील राजगोंडा रामगोंडा पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ अनिता पाटील आपल्या सर्वांच्या आपुलकीच्या प्रेमळ आणि जिव्हाळ्याची वहिनी आज केवळ त्रेपन्नाव्या वर्षी आपल्यातून निघून गेल्या. अल्पशा आजाराने, पण विशेष म्हणजे कर्करोगासारख्या कठीण आजाराशी लढा देत त्यांनी आयुष्याचा शेवटचा प्रवास पार केला. अनिताताईंना जेव्हा कर्करोगाचे निदान झाले तेव्हा ही बातमी जणू आकाशातून वीज कोसळल्यासारखी होती. सुरुवातीला धक्का बसला, पण त्यांनी कधीच हार मानली नाही. उपचार, वेदना, औषधोपचाराचा त्रास हे सर्व त्यांनी अविचल धैर्याने आणि शांततेने सहन केले. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी एक हसू असायचे, जणू त्या आपल्या वेदना लपवून इतरांना धीर देत असाव्यात. आपल्या पती, मुलं, सून, नातू या सर्वांना एकही क्षण दुःखी न करण्यासाठी त्यांनी स्वतःचं दुःख मनात दाबून ठेवलं. त्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू म्हणजे कुटुंब. पती राजगोंडा पाटील यांच्यासोबत सुखदुःखामध्ये खंबीरपणे उभं राहणं, मुलं निखिल आणि अक्षय यांना उत्तम शिक्षण आणि संस्कार देणं, सून पूनमला मुलीसारखी जपणं, नातू नैतिकतेच्या लाडामध्ये रमणं हेच त्यांचं खरं समाधान होतं. आज त्यांच्या जाण्याने हा कुटुंबीय वृक्ष जणू मायेच्या सावलीपासून वंचित झालेला आहे. कर्करोगाच्या उपचारादरम्यानही त्यांची धार्मिकता कधी कमी झाली नाही. जैन साधुमुनींच्या आहारविधीमध्ये, धार्मिक कार्यामध्ये, दशलक्षण आणि सोलंकर भावना, नोप, आरती आणि सत्संग या यामध्ये त्या नेहमीच उपस्थित राहायच्या. त्यांना वाटायचं, शरीर त्रास देतंय पण आत्मा शुद्ध ठेवणं हीच खरी औषध आहे. हीच त्यांची खरी ताकद होती. साधेपणामध्ये प्रामाणिकपणा, संकटातही हसत राहण्याची ताकद, पाहुणचारामध्ये अतुलनीय हात, धार्मिक आणि संस्कारी वृत्ती, सेवाभाव, आपुलकी, स्वतःच्या दुःखातही इतरांना धीर देण्याची कला, हे गुण त्यांना सर्वांच्या मनामध्ये अमर करून गेले.
आज अनिता वहिनी नाहीत, पण त्यांचा सुगंधित व्यक्तिमत्वाचा ठेवा कायम राहील. ज्या हाताने प्रेम दिलं, सेवा दिली, जे ओंजळभर हसू देत होते ते हात आता थांबलेत. त्यांनी कर्करोगाशी लढा देत दिलेला संदेश आपण विसरू नये. आजार येतो, पण मनोबल असेल तर आपण प्रत्येक दिवस जिंकू शकतो. कुटुंबासाठी त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले. त्या क्षणापर्यंत त्यांच्या ओठावर जिनेश्वरावर श्रद्धा ठेवा हेच शब्द होते. आपण सर्वजण जिनेश्वरांच्या चरणी प्रार्थना करूया, त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभू दे, त्यांच्या कुटुंबाला हे दुःख सहन करण्याची ताकद देऊ दे. त्यांनी जसं प्रेम दिलं तशीच एकता आणि संस्कार आपण जपूया. मृत्यू हा निसर्गाचा नियम आहे, पण काही व्यक्तींचा सहवास काळाच्या पलीकडे जातो. अनिता वहिनींचं जीवन हे संघर्ष, प्रेम, सेवा आणि श्रद्धेचं उत्तम उदाहरण आहे. चला, आपण सर्वांनी त्यांना आपल्या मनात जिवंत ठेवूया आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. Rajkumar Chougule आणि परिवार, चिंचवाड. धन्यवाद.